राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Rahuri factory या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावर श्रीरामपूर ताहाराबाद चौकात मालट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये विवाहित तरुण जागीच ठार झाला. योगेश सुभाष पानसंबळ, वयवर्ष चौतीस, राहणार चिंचविहिरे असं मृताचं नाव आहे. राहुरी फॅक्टरी या ठिकाणी रविवारी रात्री पावणे नऊच्या दरम्यान अहमदनगरवरून आलेली मालट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय एकोणऐंशी त्रेचाळीस ही चौकातून श्रीरामपूरकडे वळत होती. तर चिंचविहिरे या ठिकाणी घरी जाण्यासाठी ताहाराबाद रस्त्याकडे निघालेली दुचाकी क्रमांक एम एच सतरा सी एच छप्पन्न अडुसष्ट हिला ट्रकनं जोराची धडक दिली. तर दुचाकीस्वार योगेश पानसंबळ हा रस्त्यावर पडून ट्रकच्या चाकाखाली सापडला आणि या ट्रकनं त्याला श्रीरामपूर रोडकडे जवळपास तीस ते चाळीस फुटापर्यंत ओढत नेलं आणि यात तो जागीच ठार झाला. अपघातानंतर तातडीनं घटनास्थळी सामाजिक कार्यकर्त्यांनी मदतकार्य केलं. वाहनचालक गर्दीचा फायदा घेऊन पसार झाला. साई प्रतिष्ठानचे रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीनं राहुरी येथील खासगी रुग्णालयात पानसंबळ याला नेलं गेलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केलं. तर घटनास्थळी पोलीस कॉन्स्टेबल सुनील निकम यांनी धाव घेतली. राहुरी इथं उत्तरीय तपासणी करून आज सोमवारी चिंचविहिरे या ठिकाणी योगेश पानसंबळ यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार केले गेले. मयत योगेश पानसंबळ यांच्या मागे आईवडील, पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. गिरणी व्यावसायिक सुभाष पानसंबळ यांचा योगेश हा मुलगा आहे. तर ऑडिटर संजय पानसंबळ आणि शरद पानसंबळ यांचा चुलत भाऊ आहे. या घटनेनं चिंचविहिरे आणि राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली गेली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.